हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगचा टॉपिक आहे फर्ग्युसन कॉलेजमध्ये असलेला बुक फेस्टिवल. आता आम्ही निघलो होतो फर्ग्युसन कॉलेजमधील बुक फेस्टिवल पाहण्यासाठी. तर आम्ही वल्लभनगरपर्यंत ओला केली होती. तिथून आम्ही मेट्रो स्टेशनला गेलो. मेट्रो स्टेशनमधून आम्ही डेक्कनचं तिकीट काढलं होतं. फक्त 21 रुपीज हे तिकीट होते. तर डेक्कनला जाण्यासाठी आपल्याला दोन वेळा मेट्रो चेंज करावे लागतात. एक आपल्याला इथून डेक्कनला जाण्यासाठी वल्लभनगर टू सिव्हिल कोर्टपर्यंत आम्ही एक मेट्रोने गेलो आणि तिथून आम्ही डायरेक्ट डेक्कनला दुसऱ्या मेट्रोने प्रवास केला. तर आम्ही मेट्रोचा वाट पाहत होतो. तर मेट्रो इथे 5-5 मिनटाला अवेलेबल आहे. खूप छान असं हे मेट्रो स्टेशन आहे. नवीनच आहे, आत्ता एवढ्यातच चालू झालेलं आहे, पण एकच नंबर आहे. तुम्ही नक्की प्रवास मेट्रोनी करा, खूप लवकर पोहोचतो. असं करत करत आम्ही पोहोचलो डेक्कनमधील मेट्रो स्टेशनच्या तिथे उतरलो आणि आम्ही निघालो FC रोडकडे. तर मेट्रोच्या ब्रिजवरून आम्ही चाललो होतो FC रोडकडे. FC road म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, खूप साऱ्या शॉपिंगसाठी फेमस आणि खाण्यासाठी फेमस असा हा FC road. तर आम्ही पोचलो होतो फर्ग्युसन कॉलेजमध्ये. तर ह्या बुक फेस्टिवलमध्ये खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं. जिकडे तिकडे बुक्स असे बुक्सने डेकोरेशन केलेलं होतं. असं डेकोरेशन आम्ही पाहत पाहत पुढे जात होतो, कारण की मी फर्स्ट टाईम फर्ग्युसन कॉलेजमध्ये आले होते. त्यामुळे आम्ही सर्व गोष्टी एकसर पाहत होतो, कुठे काय आहे ते. खूप छान छान असे स्टॅच्यू केले होते फोटो काढण्यासाठी. खूप जण तिथे फोटोशूट करत होते. तर हे आहे आपलं फर्ग्युसन कॉलेज, खूप छान असं आहे. तुम्ही नक्की ह्या बुक फेस्टिवलला जा. तर बुक फेस्टिवलला आम्ही इथे पोचलो. तिथून बुक फेस्टिवल विविध प्रकारचे बुक्स होते, नॉलेजवाले, एज्युकेशनल, हिस्टॉरिकल, खूप साऱ्या प्रकारचे इथे बुक्स अवेलेबल होते. आणि इथे लाईव्ह कॉन्सर्ट पण चालू होता. तर इथे चालू व्हायला खूप वेळ होता. तर आम्ही बुक फेस्टिवलमध्ये जाऊन बुक्स पाहण्यास सुरुवात केली. कुठे काय आहे काय नाही ते सर्व गोष्टी आम्ही पाहून घेतल्या. आणि तिथे मी बुक फेस्टिवलमध्ये मला छावा आणि छत्रपती महाराजांचे बुक्स घ्यायचे होते, तर तिथून मी बुक्स बाय केले. खूप छान असे बुक्स मला तिथे भेटले.
त्या बुक्सवर मला छान असं त्यांनी डिस्काउंटही दिला. अशा प्रकारे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की पुण्याच्या बुक फेस्टिवलला व्हिजिट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर मी तिथे थोडेफार फोटोही काढले होते. अशाच प्रकारे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा जर तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर यायला विसरू नका.